आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास. ऐतिहासिक फलटणनगरीत विसावला वैष्णवांचा मेळा. टाळ-मृदंगांच्या गजरात, माउलींच्या जयघोषात, विठुरायाचे नाम घेत पंढरीच्या ओढीने मजल दरमजल करीत निघालेला संत ज्ञानेश्वर माउली पालखी सोहळ्याचा लाखो वैष्णवांचा मेळा ऐतिहासिक आणि प्राचीन श्रीरामाच्या फलटणनगरीत शनिवारी एक दिवसाच्या मुक्कामासाठी विसावला. शहरातील माउली भक्तांनी माउलींच्या पालखीचे जल्लोषात स्वागत केले. माउलींच्या नामघोषाने फलटण नगरी दुमदुमली. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे शनिवारी सायंकाळी 5 वाजता फलटण शहरामध्ये आगमन झाले. फलटणवासियांना व माउली भक्तांना माउलींच्या आगमनाची उत्सुकता लागून राहिली होती. माउलींचा सोहळा येताच फलटणकरांनी अत्यंत उत्साहात स्वागत करून दर्शन घेतले. तरडेगाव येथील प्रस्थानानंतर पालखी मार्गावरील गावोगावचे स्वागत स्वीकारून श्री संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा लाखो विठ्ठल भक्तांसोबत संध्याकाळी 5 वाजता जिंती नाक्यावर फलटण शहरात दाखल झाला. आषाढी कार्तिकी विसरू नका मज सांगतसे गुज पांडुरंग असे भाव बाळगून राज्याच्या कानाकोपऱ्यातून असंख्य भाविक पालखी सोहळ्यात सहभागी झाले आहेत. त्यांचे ठिकठिकाणी स्वागत केले. माउलींचा रथ विविध रंगांच्या फुलांनी आकर्षकपणे सजवण्यात आला होता. त्यामुळे तो सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. महानुभाव आणि जैन धर्मियांच्या दक्षिण काशीत फलटण शहराच्या प्रवेशद्वाराजवळ सायंकाळी 5 वाजता प्रशासनाच्या वतीने फलटण नगर परिषदेचे मुख्याधिकारी निखिल मोरे यांनी माउलींचे स्वागत केले. यावेळी सोहळ्यातील मानकऱ्यांचा सत्कार करण्यात आला.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
आपलं नाव?
श्रद्धा सचिन चव्हाण.
गाव कोणतं?
मी तालुका पलूस, कुंदीचे.
आपलं शिक्षण काय माऊली?
मी आता लास्ट इयरला आहे, ग्रॅज्युएशन BBA.
मग वारीबद्दल काय अनुभव? वारीला कसं येण्याची इच्छा झाली तुमची?
माझे आजोबा वारी करतात. त्यांच्याकडून त्यांच्या ऐकून त्याच्यावरून माझे प्रोत्साहन वाढले, त्यावरून मी इथं आले वारी करायला.
मग आता कॉलेज वगैरे सुरू असेल, तुम्हाला सुट्टी वगैरे कशी मिळाली वारीला यायला?
नाही, आमचे एक्झाम्स सेकंड इयरचे आता लेट झाले, त्यामुळे अजून हॉलिडेज चालू आहेत.
वारी तुम्ही आता या वर्षी आलाय, मग वारीचा अनुभव वगैरे काय तुमच्या पाठीशी?
वारीचा अनुभव चांगलाच चालू आहे. सगळं असं काही आता म्हणजे पूर्ण याच्यातच रमलो आहे. काय लाईफ आहे ती एन्जॉयमेंट इथंच चालली आहे. आता कळत आहे की लाईफ काय असते ते. फक्त इंटरनेटमध्ये ते काय लाईफ आपलं नसतं, सगळं इथं लाईफ चालली आहे. ऑफलाईन लाईफ कशी असते ते यामध्ये कळायला लागले आता आपल्याला.
वारी सगळी लोक कसे आहेत, तुम्हाला सांभाळून घेतात कसे काय?
सर्व मस्त आहे, सगळे ॲडजस्टमेंट करतात, हेल्प करतात, काय असेल ते लागेल तिथे.
वा वा वा, धन्यवाद. माऊलीने चांगली अशी चांगले बोलले माऊलींच्या बद्दल, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. रामकृष्ण हरी म्हणा.
हरी माऊली.
माऊली, तुमचं गाव कोणतं?
माझं गाव मुक्काम विहाळी, पोस्ट असले, तालुका वाई, जिल्हा सातारा. या ठिकाणाहून मी गेली 12 वर्षे वारी करतोय.
Retire policeman type, retire police.
मी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी आहे आणि सेवानिवृत्त
बर. आवाज.
झाल्यापासून मी कंटिन्यू वारी करतोय. आता त्याला 12 वर्षे होऊन गेली. मला सेवानिवृत्त झालेली 13 वर्षे झाली, पण 12 वर्षे मी वारीला येतोय.
माऊली, माऊली, वारीबद्दल तुमचा काय?
अतिशय छान अनुभव आहे. आम्ही सर्व वारकरी या ठिकाणी आमची कुठलीही हायगय न होता अन्नदात्यांना देवाने बुद्धी दिलेली आहे. एकही वारकरी उपाशी ठेवलेला नाही. का रे नाठेविशी कृपाळू देवाशी, पोषितू जगाशी एकलाची. ह्या अनुभवानं आम्ही वारी करतो आहोत आणि आमचे कुठेही हाल अपेष्टा झालेली नाही.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
राहण्याची सोय आम्ही आमच्या परीनं करीत आहोत आणि सर्व आनंदी आनंद आहे.
रामकृष्ण हरी माऊली, धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
माऊली, आपलं गाव?
आमचं गाव मुक्काम पोस्ट कारवे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. साईनाथ भजनी मंडळ कारवे महिला गटातर्फे आम्ही वारी चालू केलेली आहे.
वा वा, छान उपक्रम आहे. वारी तुम्ही किती वर्ष झालं करताय माऊली?
वारी मी 10 वर्ष करतोय, सेवानिवृत्त झाल्यापासून 10 वर्ष सर्व्हिस करतो.
वारीबद्दल काय आनंद सांगताल तुम्ही?
अनुभव म्हणजे सांगायचा म्हणजे कसं आहे, तुकाराम महाराज म्हणलेत की तुझं आहे तुझं पशी, पण तू जागा चुकलाशी.
वा वा.
मग एखादा वस्तू पदार्थ खाल्ल्यानंतर तिची चव माणसाला कळती, तसंच माणसानं वारी केल्याशिवाय त्याला ते कळणार नाही, त्याला अनुभव येणार नाही.
बर.
बघून चव कळत खाल्ल्यानंतर चव कळते.
म्हणून मला एवढं सांगायचं आहे की लोकांनी त्याचा अनुभव घ्यावा आणि एक वेळा तर आयुष्यात येऊन वारी करावी ही माझी विनंती आहे.
माऊली, वारी तुम्हाला विठ्ठल भेटला होता?
विठ्ठल भेटला नाही, पण त्यांचं आत्मात्मिक निर्माण केलं आम्ही.
वा वा वा, माऊलीचा छान.
बस.
रामकृष्ण हरी. या माऊली पुढे. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
माऊली, आपलं गाव?
आमचं गाव कारवे, जिल्हा खानापूर, तालुका जिल्हा सांगली.
माऊली, तुमचं वय काय?
माझं वय 71 आहे.
71 वय आहे माऊलीचं. हा,
71 वर्षापासून मी अशी वारी करतो.
किती?
12 वर्ष झाली.
12 वर्ष झालं तुम्ही पायी दिंडी वारी करता.
हा,
तुम्ही अखंड पायी वारी करता?
अखंड पायवारी करतो.
काय तुम्हाला त्रास वगैरे होतो?
त्रास काही नाही, भगवंत सुखरूप ठेवतो.
तुम्हाला काय वारीचा अनुभव सांगता येईल?
अनुभव म्हणजे तसा सगळे व्यवस्थित.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
तुमचं नाव?
माझं नाव मालन महादेव माने.
गाव कोणतं तुमचं?
कारव, विटा कारव, खानापूर, जिल्हा सांगली.
तालुका? तुमची दिंडी आहे का तुम्ही असंच चालता?
आमची दिंडी म्हणजे दिंडी आमचीच आहे. महिला मंडळानं 2 वर्षे झालं आमचा आम्ही विचार करून दिंडी तयार केली आणि आळंदी ते पंढरपूर असा हा आषाढी वारीचा सोहळा आम्ही
माऊलींसाठी एकदा जोरदार टाळ्या पुन्हा.
किती लोक आहेत तुमच्या दिंडीत माऊली?
आमच्या दिंडीत 101 लोक आहेत.
बर, काय अनुभव आहे तुम्हाला दिंडीबद्दल?
दिंडीबद्दल अनुभव म्हणजे सांगायचा, मी 10 वर्ष झालं वारी करते, पण दुसऱ्याच्या दिंडीतून जात होतो. आता आम्ही महिला मंडळांना अशी स्वतःची दिंडी करायची तयार म्हणून ठरवलं.
स्वतःची दिंडी तयार केली.
मग आता 2 वर्ष झालं आम्ही महिला मंडळाची दिंडी तयार केली आणि स्वतः पायवारीला आषाढी वारीला चालतो.
त्याला प्रतिसाद कसा काय? उत्तम प्रतिसाद आहे का?
हा, उत्तम आहे आणि चांगलं आहे. सगळे आचार्य आहेत, सगळे आपले वारकरी लोक सगळे चांगले आहेत, माऊल्या चांगल्या आहेत, सगळे चांगले आहेत. पण घरी पाय दुखतात, पण वारीत चालायला लागल्यावर माझं पाय दुखत नाही. हो, बसता उठता येत नाही घरी, पण मी वारीत चालते.
त्यावेळेला कुठलाही आळस आणि कुठलाही आजार बाजूला ठेवून.
माझं 66 वय आहे.
बर. या वयात सुद्धा माऊली पायी दिंडी वारी करतात आणि त्यांचा उपक्रम एवढा छान आहे की सगळी महिला मंडळ आणि त्यांचं भजनी मंडळ आहे. भजनी मंडळाने त्यांनी 1-2 वर्ष झाले दिंडी चालू केल्या. माऊलींच्या बद्दल टाळे वाजवा. माऊलींचं खूप खूप अभिनंदन.
विठ्ठलाच्या पाऊलाने चालतो, विठ्ठलाच्या बॉडीनं पाऊले चालत.
रामकृष्ण हरी माऊली.
पाऊले चालती पंढरीची वाट.
धन्याची पंढरी, आषाढीची वारी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.